लहान बालकांना पाजलं जातंय गधीचं दूध. श्रद्धा की अंधश्रद्धा की दुधाचे आरोग्यवर्धक फायदे?
लेकरांना मोठ्याला पाजून घ्या गधीचं दूध. खोकला, सर्दी, ताप, निमोनी पोटातलं येत नाही लेकरांना.
पृथ्वीवर दूध म्हणजे हे अमृत समजले जाते. कोणत्याही बाळाची आई बाळंतपणात मरण पावल्यास त्याला गायचे दूध देऊन जगवण्यात येते व ते बाळ जगते. गायचे दूध पिण्याची परंपरा आहे व गायच्या दुधापासून शरीराला पौष्टिक तत्व मिळून शरीर बलवान होते असं म्हटलं जातं. त्यामुळे लहान थोरापासून दूध सेवन करण्याची प्रथा परंपरा आहे. परंतु नवजात बालकांना गधीचे दूध पाजण्याची परंपरा अजूनही कायम असून आरोग्यवर्धनासाठी जुनं ते सोनं पुरातन काळापासून सुरू असलेली ही प्रथा लहान मुलांना सर्दी, खोकला व पोटाच्या विकारासाठी पाजले जाते. गावात शहरात ही गधी पाळणारी एक जमात दुधाची विक्री करताना दिसतात. 100 रुपयाला 10 ग्रॅम अशाप्रमाणे या दुधाची विक्री केली जाते. तुरंत गधीपासून काढलेले दूध बाळाला पाजले जाते. यातून दिवसाला 1000 ते 2000 रुपये कमाई होत असल्याचं सांगण्यात येते. नांदेड जिल्ह्यातील भोकर येथील महिला पुरुष वर्धा शहरात गल्लोगल्ली फिरून गधीचे दूध विकण्याचा व्यवसाय करत असल्याचं दिसून येत आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.